नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 5 एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला आहे त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती तुळजापूर, आवक आहे 60 क्विंटलची, किमान दर 4500 आणि सर्वसाधारण दर पण 4500. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे 4476 क्विंटलची, किमान दर 4400, कमाल दर 4502 व सर्वसाधारण दर 4451. पुढील बाजार समिती जळकोट, आवक आहे 126 क्विंटलची, किमान दर 4221, कमाल दर 4751 व सर्वसाधारण दर 4431. पुढील बाजार समिती बीड, आवक आहे 120 क्विंटलची, किमान दर 4550, कमाल दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4575. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवक आहे 69 क्विंटलची, किमान दर 4350, कमाल दर 4450 आणि सर्वसाधारण दर 4400. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आहे 15 क्विंटलची, किमान दर 4200, कमाल दर 4325 आणि सर्वसाधारण दर 4300. पुढील बाजार समिती तासगाव, आवक आहे 17 क्विंटलची, किमान दर 4750, कमाल दर 4950 व सर्वसाधारण दर 4830. पुढील बाजार समिती मंठा, आवक आहे 4 क्विंटलची, किमान दर 4400 आणि सर्वसाधारण दर पण 4400. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आहे 370 क्विंटलची, किमान दर 3000, कमाल दर 4402 व सर्वसाधारण दर 4350. पुढील बाजार समिती बार्शी, आवक आहे 107 क्विंटलची, किमान दर 4300, कमाल दर 4525 आणि सर्वसाधारण दर 4500. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 18 क्विंटलची, किमान दर 4200, कमाल दर 4265 आणि सर्वसाधारण दर 4232. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली सर्व पिकांचे बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.